नमस्कार, Maha 83 daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रतिवर्षी प्रमाणे यंदाही 14 व 15 ऑगस्टच्या मध्यरात्री मुलुंड पूर्व येथील संभाजी मैदानात ध्वजारोहण सोहळा आयोजित केला होता. माजी आमदार शिशिर शिंदे यांच्या कल्पनेतून 15 वर्षापूर्वी सुरू झालेली ही परंपरा कोविड साथीच्या काळात खंडित झाली होती. परंतु मी मुलुंडकर प्रतिष्ठानच्या श्री राहुल व सौ मयूरा बाणावली यांनी ही उज्ज्वल परंपरा पुनरुज्जीवित करून सातत्यपूर्णरित्या चालू ठेवण्याचा निश्चय केला. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे व अतिथी म्हणून महाभारत या क्लासिक दूरचित्रवाणी मालिकेत भगवान श्रीकृष्णाची मुख्य भूमिका साकारणारे नितीश भारद्वाज हे प्रमुख पाहुणे होते. तर नितीश भारद्वाज यांच्या हस्ते रात्री 12 वाजता ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नितीश भारद्वाज यांनी आपली मनोगत 83 डेली न्यूजकडे व्यक्त केले.
जसे सामूहिकरित्या
हा 15 वर्षानंतर होतोय, चांगली गोष्ट आहे, पण आता हा प्रकल्प दरवर्षी व्हायला हवा. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हजारो लाखो लोकांनी आपले प्राण वेचलेले आहेत आणि हे प्राण जे दिलेले आहेत हे बिना खडग बिना ढाल दिलेले नाही आहेत. लोकांनी रक्त सांडलं आहे त्या स्वातंत्र्यासाठी. त्यामुळे आजच्या ह्या आपल्या सगळ्यांना, आपल्या ह्या मुलांना स्वातंत्र्य म्हणजे काय, आपण आपलं ह्या देशाचं भविष्य, समाजाचं भविष्य घडवू शकतो त्या संविधानाच्या माध्यमातनं, हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि म्हणून ह्याला लागूनच चर्चा व्हायला पाहिजेत, परिसंवाद व्हायला पाहिजेत, जेणेकरून सगळ्या लोकांना कळेल की स्वातंत्र्याचं महत्त्व काय आणि आपल्याला आपला देश आणि समाज आणि राष्ट्र कुठल्या दिशेने घेऊन जायचं आहे, हे लहान मुलांपर्यंत हा संदेश गेला पाहिजे.
भारत माता की वंदे, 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 वंदे. धन्यवाद.